नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जानेवारी ते एप्रिलपर्यंतचे जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण आजच्या एकाच व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. मित्रांनो, तुमची कोणतीही परीक्षा असो, परीक्षेला जाण्याआधी नक्की हा व्हिडिओ पहा, कारण सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, तर मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी कोणाची नियुक्ती झाली आहे? तर देवेन भारती यांची नियुक्ती झालेली आहे मुंबईच्या पोलीस आयुक्तपदी. चला पुढचा प्रश्न पहा, भारतीय वायुसेनेचे नवीन उपप्रमुख कोण बनले आहेत? तर पहा मित्रांनो, भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख हे नर्मदेश्वर तिवारी हे बनलेले आहेत. तर नर्मदेश्वर तिवारी यांनी कोणाची जागा घेतलेली आहे? आपल्या भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख कोण होते यांच्या आधी? तर एस पी धारकर हे होते, हे सुद्धा लक्षात ठेवा. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर आलोक जोशी यांची निवड झालेली आहे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी कोणते ऑपरेशन सुरू केले आहे? पहा मित्रांनो, कोणते ऑपरेशन सुरू केलेले आहे भारतीय आर्मी आणि जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी हल्ले रोखण्यासाठी? तर ऑपरेशन टीका हे ऑपरेशन सुरू केलेले आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, नुकतेच भारताने कोणत्या देशासोबतचा सिंधू जलवाटप करार स्थगित केला आहे? तर आपल्या भारताने पाकिस्तानसोबतचा सिंधू जलवाटप करार हा स्थगित केलेला आहे, लक्षात ठेवा. भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणत्या वर्षी सिंधू जलवाटप करार झाला होता? तर एकोणीसशे साठला झालेला आहे सिंधू जलवाटप करार भारत आणि पाकिस्तान यांच्यात, लक्षात ठेवा. भारताने कोणत्या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर बंद केलेली आहे? तर आपल्या भारताने भारत आणि पाकिस्तान या देशादरम्यानची अटारी वाघा बॉर्डर ही बंद केलेली आहे. का मित्रांनो, पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यामुळे हे सर्व निर्णय घेण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न पहा, कोणता जिल्हा देशातील पहिला ए आय जिल्हा ठरला असून तेथे सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ए आय प्रणालीचा वापर सुरू करण्यात आलेला आहे? तर कोणता जिल्हा आहे? तर सिंधुदुर्ग हा जिल्हा आहे. तर या ठिकाणी सर्व शासकीय कार्यालयांमध्ये ए आय प्रणालीचा वापर हा सुरू करण्यात आलेला आहे, लक्षात ठेवा. महत्त्वाचे प्रश्न आहेत मित्रांनो हे सर्व. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला जानेवारी ते एप्रिल दोन हजार पंचवीसची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. जानेवारीपासून ते एप्रिलपर्यंतचे सर्व महत्त्वाचे प्रश्न आपण त्या पी डी एफमध्ये कव्हर केलेले आहेत, जे की येणाऱ्या प्रत्येक परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहेत मित्रांनो.
कारण प्रत्येक परीक्षेमध्ये करंट अफेअर्सवरती प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठी ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, ही P D F one liner question आन्सरमध्ये असणार आहे, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला दोन हजार चोवीसची संपूर्ण वर्षभराची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर तीसुद्धा अवेलेबल आहे. तर तीसुद्धा पी डी एफ घेण्यासाठी तुम्हाला seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या राज्यातील अमलसाडी चिकूला जी I tag प्राप्त झाला आहे? तर हे कोणत्या राज्यातील आहे मित्रांनो? तर गुजरात राज्यातील अमलसाडी चिकूला जी I tag प्राप्त झालेला आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न आहे आपला, दुसऱ्या एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये भारताने पदक तालिकेत कितवा क्रमांक मिळवला आहे? तर आपल्या भारताने यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे. तर पहा मित्रांनो, नवी दिल्लीतील इंदिरा गांधी क्रीडा संकुलातील के डी जाधव मैदानावर झालेल्या दुसऱ्या एशियाई योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने त्र्याऐंशी सुवर्णपदक, तीन रौप्य आणि एक कांस्य पदक जिंकलेले आहे. तर लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा हा प्रश्न आहे. तर या चॅम्पियनशिपमध्ये आपल्या भारताने एकूण त्र्याऐंशी सुवर्ण पदके जिंकून इतिहास घडवला आहे. तर लक्षात ठेवा ही संपूर्ण माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. भारतीय ग्रँडमास्टर आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत गुणतालिकेत कितव्या स्थानावर झेप घेतली आहे? तर दुसऱ्या स्थानी तो पोहोचला आहे. I P एलच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू कोण ठरला आहे? तर वैभव सूर्यवंशी हा आहे I P एलच्या इतिहासात सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू. मित्रांनो, राजस्थान रॉयल्सचा युवा क्रिकेटपटू वैभव सूर्यवंशी तर याने I P L दोन हजार पंचवीसमध्ये पस्तीस चेंडूत शतक झळकवले आहे. त्यामुळे तो सर्वात जलद शतक करणारा सर्वात तरुण भारतीय खेळाडू बनला आहे, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न पहा. महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर शंकर महादेवन आणि सोनाली कुलकर्णी यांची निवड करण्यात आलेली आहे महाराष्ट्र लोकसेवा हक्क आयोगाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून. अठ्ठावीस एप्रिल रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते किती व्यक्तींना पद्म पुरस्कार देण्यात आलेले आहेत? तर एकूण एकाहत्तर व्यक्तींना पद्म पुरस्कार हे देण्यात आलेले आहेत अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी. चला पुढचा प्रश्न पहा. क्रिकेटपटू आर अश्विनला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे? तर पद्मश्री या पुरस्काराने आर अश्विन यांना सन्मानित करण्यात आलेले आहे. तो एक क्रिकेटपटू आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न, हॉकीपटू श्रीजेशला कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? तर त्यांना पद्मभूषण या पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे.
नुकतेच महाराष्ट्र राज्याने कोणता दिवस सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतला आहे? तर अठ्ठावीस एप्रिल हा दिवस आपल्या महाराष्ट्र राज्याने सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने एक एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अठ्ठावीस एप्रिल हा दिवस महाराष्ट्र राज्याच्या जनतेसाठी तसेच सर्व शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांसाठी सेवा हक्क दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेतलेला आहे. चला आपला पुढचा महत्त्वाचा प्रश्न, पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी कोणत्या राज्याने पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्याने हा निर्णय घेतलेला आहे. पर्यटन क्षेत्राला चालना देण्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र पर्यटन सुरक्षा दल म्हणजेच पर्यटन मित्र स्थापन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. अठ्ठावीस एप्रिल रोजी पर्यटन मंत्री शंभूराज देसाई यांनी याबाबतची माहिती दिलेली आहे. मित्रांनो, या पर्यटन सुरक्षा दलाचा मुख्य उद्देश काय आहे? तर राज्यातील पर्यटन स्थळे, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक वारसा यांची माहिती पुरवणे हा या पर्यटन सुरक्षा दलाचा मुख्य उद्देश असणार आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. अक्षवी हे आपत्ती व्यवस्थापनाशी संबंधित डिजिटल पोर्टल कोणी सुरू केलेले आहे? तर कोणत्या देशाने हे लॉन्च केले? तर आपल्या भारताने लॉन्च केलेले आहे. मित्रांनो, तुम्ही या अक्षवीचा वापर कसा करू शकता? तर आपत्तीनंतर व्यक्ती आणि समुदाय त्यांच्या नुकसानीची नोंदणी करण्यासाठी अक्षवीचा वापर करू शकतात. हे आपत्तीग्रस्तांना मदत करण्यासाठी डिजिटल पेमेंटची सुविधा देते, ज्यामुळे मदत प्रक्रिया जलद आणि पारदर्शक होते. तर लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा आपला प्रश्न आहे, ड्रीम टेक्नॉलॉजीची पहिली भारतीय ब्रँड अँबेसिडर कोण बनली आहे? तर कीर्ती सेनन ही आहे ड्रीम टेक्नॉलॉजीची पहिली भारतीय ब्रँड अँबेसिडर. चला पुढचा प्रश्न पहा, भारताने नुकतेच कोणत्या देशाकडून सव्वीस राफेल विमाने खरेदी करण्याचा करार केला आहे? तर आपल्या भारताने फ्रान्स या देशाकडून सव्वीस राफेल विमाने खरेदी करण्याचा करार केलेला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणत्या भारतीय व्यक्तीला Order of Art and Letter Award याने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर पायल कपाडिया यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन, I P एलमध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला संघ कोणता ठरला आहे? तर मुंबई इंडियन्स हा संघ आहे I P एलमध्ये एकशे पन्नास सामने जिंकणारा पहिला संघ. भारतीय नौदलाने युद्धनौकावरून अँटीशिप मिसाईलची चाचणी केली आहे, तर तिची क्षमता किती किलोमीटरपर्यंत आहे? तर तिची क्षमता ही आठशे किमीपर्यंत आहे, लक्षात ठेवा.
पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न तर पहा, सिमलीपाल तर याला भारतातील कितवे राष्ट्रीय उद्यान म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर हे आपल्या भारतातील एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान असणार आहे सिमलीपाल, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, सिमलीपाल हे भारतातील एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान हे कोणत्या राज्यामध्ये आहे? तर ओडिसा राज्यामध्ये आहे हे. पुढचा आपला प्रश्न, वाघ अभयारण्य बफर झोन विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर ही योजना मध्य प्रदेश राज्य सरकारने सुरू केलेली योजना आहे. कोणत्या देशाने सत्याऐंशी पदकासह दुसरी आशियाई योगासन क्रीडा स्पर्धा जिंकली आहे? तर याचे विजेतेपद हे आपल्या भारताने जिंकले आहे. याबद्दलची आपण संपूर्ण माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार सध्या भारतातील युवकांमध्ये बेरोजगारी दर किती टक्के आहे? तर तेरा पॉईंट तीन टक्के आहे बेरोजगारी दर वर्ल्ड बँकेच्या अहवालानुसार. नेक्स्ट क्वेश्चन, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार कुमार मंगलम बिर्ला यांना प्रदान करण्यात आलेला आहे. दोन हजार पंचवीसचा लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार. रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून अलीकडेच कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनंत अंबानी यांची नियुक्ती झालेली आहे रिलायन्स इंडस्ट्रीज लिमिटेडचे कार्यकारी संचालक म्हणून, लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, राजा इन्कलाब सिंग हे कोणत्या पक्षाचे आहेत आणि त्यांची दिल्लीचे नवीन महापौर म्हणून निवड झाली आहे? तर ते भारतीय जनता पक्षाचे आहेत राजा इन्कलाब सिंग, तर यांची दिल्लीचे नवीन महापौर म्हणून निवड करण्यात आली आहे, लक्षात ठेवा. पाकिस्तानसोबतच्या वाढत्या तणावामुळे भारताने अलीकडेच कोणता लष्करी सराव सुरू केला आहे? तर पाकिस्तानच्या वाढत्या तणावामुळे आपल्या भारताने आक्रमण हे लष्करी सराव सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा आपला प्रश्न, ग्लोबल भारत परिषद कोणत्या राज्यात आयोजित करण्यात येत आहे? तर याचे आयोजन हे तेलंगणा राज्यामध्ये करण्यात येणार ग्लोबल भारत परिषदेचे आयोजन. फिफा महिला विश्वचषक दोन हजार सत्तावीसच्या दहाव्या आवृत्तीचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर याचे आयोजन हे ब्राझील या देशाकडे असणार आहे दोन हजार सत्तावीसच्या दहाव्या आवृत्तीचे आयोजन. भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल कोठे सुरू करण्यात आले? तर हे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या शहरात आपल्या भारतातील सर्वात मोठे आंतरराष्ट्रीय क्रूज टर्मिनल सुरू करण्यात आलेले आहे. चला पुढचा प्रश्न आहे आपला, अलीकडे चर्चेत असलेला अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प कोणत्या देशात आहे? तर हा नेपाळ या देशामध्ये आहे अरुण थ्री जलविद्युत प्रकल्प.
चला नेक्स्ट क्वेश्चन, गुरुदेव कालीचरण ब्रह्म पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार डॉक्टर अच्युत सामंत यांना प्रदान करण्यात आलेला आहे. देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन कोणती आहे? तर पंचवटी एक्सप्रेस ही आहे आपल्या देशातील पहिली ए टी एम असणारी एक्सप्रेस ट्रेन. चला पुढचा प्रश्न आहे आपला, आर बी आयने किती वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी दिली आहे? तर दहा वर्षावरील मुलांना बँकेमध्ये स्वतंत्र अकाउंट उघडण्याची परवानगी ही आर बी आयने दिलेली आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, देशातील पहिल्या World Audio Visual and Entertainment समिटचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे मुंबई या ठिकाणी करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार पंचवीसची जानेवारी ते एप्रिलपर्यंतची संपूर्ण करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते घेऊ शकतात. प्रत्येक परीक्षेसाठी मित्रांनो करंट अफेअर्सचे क्वेश्चन्स खूप महत्त्वाचे आहेत, कारण कोणतीही परीक्षा असो प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठीच संपूर्ण मागील चार महिन्याच्या चालू घडामोडी तुम्हाला मिळणार आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे आणि पी डी एफ ही पेड पी डी एफ असणार आहे मित्रांनो. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S कोण बनली आहे? तर अदिमा अनम ही आहे आपल्या महाराष्ट्रातील पहिली मुस्लिम महिला I A S. Next question पहा, कोणत्या राज्य सरकारने एप्रिल दोन हजार पंचवीसमध्ये महिलांना सक्षम करण्यासाठी पिंक ई रिक्षा योजना सुरू केलेली आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केलेली ही योजना आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्याने सुरू केलेली आहे मित्रांनो ही योजना महिलांना सक्षम करण्यासाठी, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्याचे नाव बदलून रत्नापूर केले आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील खुलताबाद या जिल्ह्याचे नाव बदलून आता त्याचे नाव रत्नापूर करण्यात आलेले आहे, लक्षात ठेवा. मित्रांनो, बदलण्यात आलेली नावे यावरती आपण एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे. आतापर्यंत जे काही बदलण्यात आलेली नावे आहेत ते सर्व प्रश्न आपण त्या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. बदलण्यात आलेली नावे यावरती परीक्षेत प्रश्न असतो मित्रांनो, त्यासाठीच तुम्ही जर अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मिळेल किंवा तुम्ही चॅनलला सुद्धा भेट देऊ शकता. चला पुढचा प्रश्न पाहूयात. कोणत्या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले आहे? तर दिल्ली या विमानतळाला भारत आणि दक्षिण आशियातील सर्वोत्तम विमानतळ म्हणून घोषित करण्यात आले, लक्षात ठेवा.
चला, पुढचा आपला प्रश्न आहे, ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे महाराष्ट्र हे कितवे राज्य होणार आहे? तर आपले महाराष्ट्र हे आठवे राज्य होणार आहे ई कॅबिनेट प्रणाली लागू करणारे. पुढचा आपला प्रश्न पहा, खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन कोणते राज्य करणार आहे? तर याचे आयोजन हे बिहार राज्य करणार आहे. खेलो इंडिया युथ गेम्स दोन हजार पंचवीसच्या सातव्या आवृत्तीचे आयोजन हे बिहार राज्य करेल. भारतातील सर्वात मोठा ड्युअल फीड पेट्रोकेमिकल प्लांट कोणत्या राज्यात बांधला जाणार आहे? तर हा ओडिसा राज्यामध्ये बांधण्यात येणार आहे. आपल्या भारतातील सर्वात मोठा ड्युअल फीड पेट्रोकेमिकल प्लांट, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न पहा, अर्जेंटिना येथे सुरू झालेल्या विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने कोणते पदक जिंकले आहे? तर त्याने सुवर्णपदक जिंकलेले आहे महाराष्ट्राच्या रुद्राक्ष पाटीलने नेमबाजी स्पर्धेमध्ये, लक्षात ठेवा. महाराष्ट्र सरकारने कोणत्या ठिकाणचे ऐतिहासिक आणि प्राचीन सकलेश्वर महादेव मंदिर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलेला आहे? तर हे कुठे आहे? तर अंबाजोगाई या ठिकाणी आहे सकलेश्वर महादेव मंदिर. तर हे राज्य संरक्षित स्मारक म्हणून घोषित करण्याचा निर्णय आपल्या महाराष्ट्र सरकारने घेतलेला आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा प्रश्न पहा, कोणत्या देशाने राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना की ऑफ ऑनर हा सन्मान देऊन त्यांचा सन्मान केलेला आहे? तर हा कोणत्या देशाचा सन्मान आहे? तर पोर्तुगाल या देशाचा सन्मान आहे, लक्षात ठेवा. राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणत्या संस्थेला देण्यात आला? तर let's be the change या संस्थेला राष्ट्रीय युवा पुरस्कार दोन हजार पंचवीस देण्यात आलेला आहे. आयुष्यमान भारत योजनेत सामील होणारे पस्तीसवे राज्य कोणते बनले आहे? तर दिल्ली हे राज्य आहे आयुष्यमान भारत योजनेत सामील होणारे पस्तीसवे राज्य, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न पहा, अग्निशामक आणि बचाव सेवाचे डी जी पी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर सीमा अगरवाल यांची नियुक्ती झालेली आहे. चला, पुढचा आपला प्रश्न आहे, तमिळनाडूतील रामेश्वर येथे देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन कोणाच्या हस्ते झाले? तर याचे उद्घाटन हे नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. आपल्या देशातील पहिल्या व्हर्टिकल सी ब्रिजचे उद्घाटन. मायक्रोसॉफ्टने अलीकडेच कोणत्या राज्यात ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा केलेली आहे? तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ए आय केंद्र स्थापन करण्याची घोषणा ही मायक्रोसॉफ्टने केलेली आहे. आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर मोहसिन नकवी यांची नियुक्ती झालेली आहे आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी. चला, पुढचा प्रश्न पहा, सन्ना बियम योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? तर तेलंगणा राज्याने ही योजना सुरू केलेली आहे, सन्ना बियम योजना.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना कोणत्या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्रविभूषणने सन्मानित करण्यात आले? तर मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना श्रीलंका या देशाच्या सर्वोच्च राज्य सन्मान मित्रविभूषणने सन्मानित करण्यात आले आहे. लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न पहा. राष्ट्रीय महिला खो खो परिषदेचे विजेतेपद कोणी मिळवले आहे? तर राष्ट्रीय महिला खो खो स्पर्धेचे विजेतेपद हे आपल्या महाराष्ट्र राज्याने मिळवले आहे. लक्षात ठेवा. लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस कोणत्या तारखेला मंजूर झाले? तर तीन एप्रिल दोन हजार पंचवीसला मंजूर झाले आहे लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक. आणि मित्रांनो, परीक्षेत असाही प्रश्न येऊ शकतो की वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत कोणी मांडले आहे? तर किरण रिजिजू यांनी मांडले आहे. लक्षात ठेवा. कोणत्या राज्यात राष्ट्रपती राजवट लागू करण्याच्या प्रस्तावाला लोकसभेने मंजुरी दिली आहे? तर मित्रांनो, मणिपूर या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी कोणाची नियुक्ती झाली? तर पूनम गुप्ता यांची नियुक्ती झालेली आहे आर बी आयच्या डेप्युटी गव्हर्नरपदी. चला पुढचा प्रश्न पहा. जलसंधारण अभियान दोन हजार पंचवीस अंतर्गत कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच भागीरथ ॲप लॉन्च केले आहे? तर कोणी लॉन्च केलेले आहे हे? तर उत्तराखंड या राज्याने भागीरथ ॲप लॉन्च केलेले आहे. महाराष्ट्र राज्य सरकारने राज्यातील किती लाखापेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या शहरामध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्याची मान्यता दिलेली आहे? तर महाराष्ट्र राज्य सरकारने एका लाखापेक्षा जास्त असलेल्या लोकसंख्येच्या शहरामध्ये ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करण्याची मान्यता दिली आहे. लक्षात ठेवा. चला आपला पुढचा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खासगी सचिवपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर निधी तिवारी यांची निवड झालेली आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या खासगी सचिव म्हणून. सरस्वती सन्मान दोन हजार चोवीस कोणाला जाहीर झाला? तर साधू भद्रेश दास यांना जाहीर झालेला आहे दोन हजार चोवीसचा सरस्वती सन्मान. लक्षात ठेवा. सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता कोण ठरला आहे? तर वेताळ शेळके हा आहे सहासष्टव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेचा विजेता. यावर्षीचा पुण्यभूषण पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? तर विजय केळकर यांना जाहीर झाला पुण्यभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची निवड करण्यात आली? तर मुकेश खुल्लर यांची निवड झालेली आहे महाराष्ट्र राज्याच्या सहाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष म्हणून.
राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी पर्यावरण दोन हजार पंचवीसवरील राष्ट्रीय परिषदेचे उद्घाटन कोठे केले आहे? तर याचे उद्घाटन हे दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. केंद्र सरकार ओला आणि उबेरसारखी कोणती सेवा सुरू करणार आहे? तर केंद्र सरकार ओला आणि उबेरसारखी सहकार टॅक्सी सेवा सुरू करणार आहे, लक्षात ठेवा. चला, आपला पुढचा अतिमहत्त्वाचा प्रश्न आहे हा. न्यायमूर्ती भूषण गवई हे चौदा मे रोजी सर्वोच्च न्यायालयाचे कितवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत? तर ते बावनवे सरन्यायाधीश म्हणून शपथ घेणार आहेत न्यायमूर्ती भूषण गवई हे, लक्षात ठेवा मित्रांनो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. आणि हो मित्रांनो, ज्यांना कोणाला दोन हजार चोवीस आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. दिलेल्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहे, त्यासाठी तुम्हाला पेमेंट करावं लागणार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.